Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
32 शिराळामध्ये वात्रट पोरांचा धिंगाणा, वेळीच प्रशासनाने दखल घ्यावी, नागरिकांची मागणी. 32 शिराळामध्ये असणाऱ्या भुईकोट किल्ल्यामधील चिंचेच्या झाडाभोवती कटाळ्यावरती बसून रंगीन शौकीनांनी माव्याच्या पिचकाऱ्या मारून तेथील असणारे पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला आहे. काही समाजकंटकांनी हा प्रयत्न केल्यामुळे संतप्त नागरिकांची मागणी आहे की येथे नगर परिषदेने लवकरात लवकर CCTV कॅमेरे बसवून या असणाऱ्या भुईकोट किल्ल्यांचे संरक्षण करावे, म्हणजे अशा उल्लडबाज लोकांवरती आळा बसेल. याच किल्ल्यावरून स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजेंना सोडवण्याचा शेवटचा प्रयत्न झाला होता. असे हे ऐतिहासिक ठिकाण असून त्याचे संवर्धन करणे हे आपणा सर्वांचे कर्तव्य आहे. झालेल्या प्रकारामुळे नागरिकांच्यातून प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. शिराळा नगरपंचायतीने लवकरच याचा बंदोबस्त करावा.